मतदान त्यांनाही पटलंय. अरे कुणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं.
असं दिल्लीचं दालन फुलं व माय
भीमान केलं.
क्योंकि यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है. यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, वेद और पुराण पर ब्राह्मण चलता है, पर मेरे भीम के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता. कारण ती उंची नका मोजू आभाळाच्या पुढे होता. सोपं काम नाही बाबासाहेब. अरे ती उंची नका मोजू आभाळाच्या पुढे होता, तो वेग नका मोजू वादळाच्या पुढे होता. संपूर्ण जग चालले किरण काळाच्या मागे मागे, पण एकमेव भीमराव आंबेडकर माझा काळाच्याही पुढे होता. आणि म्हणून समाज न्यायासाठी कधीच मनात झुरला नाही. बाकीच्या पुढाऱ्यावानी स्वतःचा खिसा त्यानं कधी भरला नाही. धमक्या दिल्या कैक कैक रती महारथीनी, पण भीमराव आंबेडकर माझा कधीच घाबरला नाही. का तर आपल्याकडे पेनाची ताकद इतकी खतरनाक आहे. लोकांनी पूर्ण तलवारी काढल्या, बॉम्ब जरी काढला, बाबासाहेबाचा पेन बास आहे फक्त एकच नुसता. अहो त्या पेनामध्ये एवढी ताकद, महात्मा गांधीचा जीव वाचलाय बाबासाहेबाच्या सहीमुळे. एवढी ताकद त्या पेनात आहे का? एका वकिलाच्या लेखणीने त्याच्या कायद्याच्या आखणीने एका वकिलाच्या
एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं. आज सुद्धा बाबासाहेबांच्या कायद्यावर आपण दिमागात आहे. डिमांड किती आपल्याला? एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन माय भीमान केलं. अरे कुणी नाही केलं भलं माय भीमान
केलं.
अरे दिल्लीचं दालन खुलं माय
भीमान केलं.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अध्यक्ष संस्कार भाऊ चव्हाण यांच्याकडून VIP गाणं यासाठी 500 रुपये धम्मदानाला. VIP पण होईल, नक्की होईल. आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन बमाय,
भीमान केलं.
अरे दिल्लीचं दालन खुलं बमाय,
भीमान केलं.
आमच्या हक्काचं लेखन बमाय,
भीमान केलं.
अरे कुणी नाही केलं भलं बमाय,
भीमान केलं.
तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं,
तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं,
अशा लाचारीला मुकावं,
लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं.
तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं, असं सभेमध्ये, असं सभेमध्ये. बाबासाहेबांचा जोर काय होता? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं, असं सभेमध्ये, असं सभेमध्ये.
असं सभेमध्ये भाषण गमाय
भीमान केलं.
अरे कुणी नाही केलं भलं माय
भीमान केलं.
अन दिल्लीचं दालन फुलं माय
भीमान केलं.
या ठिकाणी योगेश भाऊ शिंदे, प्रमोद भाऊ आगबे यांच्या वतीनं 500 रुपये धम्मदान, त्यांनाही पटलंय. अरे कुणी नाही केलं भलं माय
भीमान केलं.
असं दिल्लीचं दालन फुलं माय
भीमान केलं.
असं नागाच्या नागापुरात,
नागाच्या नागापुरात, असं नागाच्या नागापुरात,
आणलं बुद्धाच्या घरात,
आणलं बुद्धाच्या घरात, आणलं बुद्धाच्या घरात.
त्या नागाच्या नागापुरात आणलं बुद्धाच्या घरात. नामकरण हे, नामकरण हे, नामकरण हे नव नव माय
भीमान केलं.
अरे दिल्लीचं दालन फुलं माय
भीमान केलं.
अरे कुणी नाही केलं भलं माय
भीमान केलं.
असं सभेमध्ये भाषण माय
भीमान केलं.
आता जो अंतरा गातोय ना मी गाण्यामध्ये, खास महिलांसाठी गातोय आणि ओरिजिनल गाण्यामध्ये हा अंतरा नाही. हे गाणं जर तुम्ही युट्यूबला ऐकायला गेला तर ओरिजिनल गाण्यामध्ये हे शब्द नाही जे आता मी गातोय आणि महिलांसाठी गातोय, कारण महिलांचे आज उपस्थित जास्त आहेत. आधी होती हिला चुलन मुलं, आधी आधी होती चुलन मुलं, कारण ह्या देशातल्या कोणत्याही जाती धर्माची बाई असू दे, सकाळी उठल्यानंतर बाबासाहेबांचं पाय तिनं धरलंच पाहिजे, बाबासाहेबांचं दर्शन हे तिनं घेतलंच पाहिजे. इतके उपकार बाईवरती आहेत. कारण महिलांसाठी इतकं काय करून ठेवलंय बाबासाहेबांनी की त्याची तुलनाच आपण करू शकत नाही. म्हणून त्या महिलांसाठी ही लाईन गातोय. आधी होती चुलन मुलं, आज तिचं जीवन केलंय खुलं. आधी होती चुलन मुलं, आज तिचं जीवन केलंय खुलं. आणि त्याच बाईला आता चूल मुल आहे का आपल्याकडे? कुठली बंदी आहे का आता? नाही. आधी होती चुलन मुलं, तिचं आज जीवन केलंय खुलं. आणि त्याच बाईला आज चांगल्या चांगल्या पदावरती आहेत, चांगल्या चांगल्या पदावरती बायका आहेत आज. त्याच बाईला, त्याच बाईला राष्ट्रपती गमाय भीमान केलं. अरे कुणी नाही केलं भलं माय
भीमान केलं,
अन दिल्लीचं दालन फुलं गमाय
भीमान केलं,
अरे कुणी नाही केलं भलं माय
भीमान केलं,
असं दिल्लीचं दालन फुलं माय
भीमान केलं.
आणि फार सुंदर रिस्पॉन्स आहे महिलांचा बरं का. आम्हाला मगाशी आलेल्या वाटलं होतं की बाबा काय होतंय काय माहिती, कारण साजन विशालला बाबासाहेबांची शपथ सांगतो, कार्यक्रमाला आम्ही गेल्यानंतर हे असा हजारोंचा मॉब असतो का नाही, पण आज इथं आल्यानंतर वाटलं बाबा काय होतंय आज लय गर्दी कमी असं मला वाटतंय. पण जेवढी पण गोळा झाल्यात सगळी दर्दी आहेत, दर्दी. त्यामुळे तुमच्या स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आणि ह्या आयोजकांसाठी देखील टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजेत. आणि महिला वर्ग असल्यामुळे मग मला वाटतं ठेवणीतली गाणी काय गावी लागतात. मग ठेवणीतली आगलाय बळ आलाय माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलाय माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलाय माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलाय माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात,
बाबासाहेबामुळं तुझ्या आणि माझ्या घरात.
कारण दिवस सगळे बदललेले आहेत भाऊ, आता ते दिवस राहिले नाहीत. गावाबाहेरचा माणूस आज गावात आला.
आज गावात आला, गावाबाहेरचा माणूस आज गावात आला.
गावाच्या बाहेर आपलं झोपडं असायचं, गावाच्या बाहेर, गावाच्या बाहेर झोपडं असायचं. महिलांसाठी लिहिलेल्या गाण्यासाठी मावळ पंचायत समिती सभापती ज्योतिताई शिंदे यांच्या वतीने 1000 रुपये VIP धम्मदान आलं पार्ट्या बरे. वा, त्यांनाही पटले की मगाशी जे मी महिलांसाठी गायलं त्या बाईला मावळ पंचायत समिती मगाशी काय सांगितलं, आधी होती चुल न मुलं, आज तिचं जीवन केलंय खुलं. घरातनं बाहेर पडायची बंदी होती, पण आज त्याच बाईला मावळ पंचायत समिती सभापती त्याच बाईला, त्याच बाईला सभापती गमाय भीमान केलं. दिल्लीचं दालन खुलं बाय,
भीमान केलं,
दिल्लीचं दालन खुलं माय,
भीमान केलं,
दिल्लीचं दालन खुलं माय,
भीमान केलं.
आणि म्हणून सांगतोय, गावाबाहेरचा माणूस आज गावात आला.
माणूस आज गावात आला, रिचा माणूस आज गावात आला.
हो थांबा रे. आकाश ओवाळ यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी धम्मदान. तहसीलीतला मोठा आज साहेब झाला,
तहसीलीतला मोठा आज नायब झाला, तहसीलीतला मोठा आज नायब झाला.
गुरवळणारा पोरगा आज साहेब झाला, गुरवळणारा पोरगा आज साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात.
आता झाला सरपंच, बोलाया लागला जोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात,
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
फरमाईश आहेत.